आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
आताची सर्वात मोठी बातमी सांगली जिल्ह्याच्या कौलापूरमधून येत आहे. वडाप वाहतूक करणारा जीप व दुचाकीच्या धडकेत आईसह दोन मुलांचा मृत्यू तर एकजण जखमी. दुचाकी आणि प्रवासी जीपची समोरासमोर धडक होऊन अपघात झाला असून या अपघातामध्ये तीन जणांचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात सांगलीच्या कौलापूरजवळ झाला असून मृतामध्ये दोन लहान मुलांचा व आईचा समावेश आहे. कौलापूरजवळ दुपारच्या सुमारास हा अपघात झाला आहे. भरधाव प्रवासी जीपने दुचाकीवरून जाणाऱ्या कुटुंबाला धडक दिली. या अपघातामध्ये दीपाली विश्वास म्हारगुडे 28 वर्ष, सार्थक 7 वर्ष आणि राजकुमार 5 वर्ष यांचा जागीच मृत्यू झालाय. तर विशाल दादासो म्हारगुडे 30 वर्ष हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सांगली येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातातील जखमी आणि मृत हे सर्वजण आटपाडी येथील तळेवाडी येथे राहणारे आहेत.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.